तर मित्र हो, आज आपली नवरात्र उत्सवातील ही पाचवी माळा आणि पाचव्या माळेसाठी आपण या पाचव्या माळेच्या पूजेला वंदण्यासाठी आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेण्यासाठी आपण Mary Kom या बॉक्सरपटूचा हिचा आपण थोडासा इतिहास पाहूया, तिची प्रेरणा घेऊया. पूर्ण नाव मंगते चुगने इंजम Mary Kom. यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी मणिपूर राज्यातील कांगदेई, भारत. शेतकरी कुटुंबात जन्म झाला. आर्थिक अडचणीमध्येच लहानपण गेलं. सुरुवातीला ऑलिम्पिक्समध्ये त्यांना रस होता, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मणिपूरच्या बॉक्सर डिस्को सिंहच्या विजयाने तिला बॉक्सिंगकडे आकर्षित केले. दोन हजार एकमध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत भाग घेतला. दोन हजार दोनमध्ये तिने पहिल्यांदा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकले. तिने एकूण सहा वेळा विश्वविजेतेपद पटकावले आहे. दोन हजार दोन, दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार आठ, दोन हजार दहा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणारी ही भारतातील पहिली पहिली बॉक्सर ठरली. आजपर्यंत तिला सहा पदके आणि गौरव मिळालेले आहेत. पद्मभूषण दोन हजार तेरा, पद्मविभूषण दोन हजार वीस, अर्जुन पुरस्कार दोन हजार तीन, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार नऊ, पद्मश्री पुरस्कार दोन हजार सहा. तिला मॅग्निफिसन्ट मेरी असे म्हणून ओळखले जाते. लग्न आणि आई झाल्यानंतर सुद्धा तिने बॉक्सिंग सुरू ठेवले आणि जगात स्तरावर तिने एक विजय मिळवला. कठोर परिश्रम, चिकाटी आणि आत्मविश्वास यामुळे Mary Kom आज जगभरात महिलांसाठी प्रेरणास्त्रोत ठरली आहे. म्हणून हाच हिचा आदर्श आपण घेऊया. मेरीकॉमने हे सिद्ध केले की स्त्री आई असली, गृहिणी असली तरी तिच्या स्वप्नांना मर्यादा नसतात. म्हणूनच ती खरी या अर्थाने भारताची मॅग्निफिसंट मेरी आहे. यामुळे मी या आजच्या पाचव्या माळेच्या निमित्ताने मेरीकॉमचा आपण कारकीर्द पाहिलेली आहे. त्यांची प्रेरणा घेऊन आपण इथून पुढेही आपल्या आयुष्यामध्ये जिद्दीनं, चिकाटीने या महिलांनी राहावं अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.